जय शिवराय मित्रांनो. बऱ्याच कालावधीनंतर आजच्या या शनिवारच्या प्रश्नोत्तराच्या Live मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बरेच सारे अपडेट आणि बऱ्याच साऱ्या प्रश्नांची उत्तरं आज या लाईव्हच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी कोणी थंबनेल पाहिलं असेल आणि ज्यांना कोणाला घाई असेल त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट देतो, ते म्हणजे शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भातील. राज्यात पूर्ण शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकडे. शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? आपण 2 दिवसापूर्वी अपडेट घेतलं होतं की कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जून पूर्वीच होणार असं सांगितलं होतं. आणि सांगत असताना एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये अभ्यास गट समिती जी आहे या वरिष्ठ लेवलच्या समितीच्या माध्यमातून डाटा दिला जाईल आणि त्या पार्श्वभूमीवर कोणाची कर्जमाफी केली जाणार वगैरे वगैरे सांगण्यात आलेलं होतं. मग बऱ्याच साऱ्या कमेंट त्या अनुषंगाने येत होत्या की जर कर्जमाफीचा अभ्यास सुरू आहे, कर्जमाफीचा जो अहवाल आहे तो एप्रिलमध्ये येणार आहे, मग आता काय? तर मित्रांनो, सध्या बऱ्याच साऱ्या प्रक्रिया पार पाडल्या जात आहेत ज्या कर्जमाफीसाठी आवश्यक आहेत. याच्यामध्ये आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये एक अपडेट घेतलं होतं, साधारणपणे 16 नोव्हेंबर पासून, की राज्यामध्ये ज्या काही सोसायटी आहेत या सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जाची माहिती, जे कर्जदार शेतकरी त्यांची माहिती गोळा करायला सुरू केली होती. नियमित शेतकरी ज्यांची चालू कर्ज आहे त्याच्याबद्दलची माहिती, जे 2020-21 पासूनचे थकबाकीदार शेतकरी त्यांची माहिती, त्यांच्या नावावरती किती कर्ज आहे, परत त्या कर्जदाराची सध्याची वेगवेगळी जी काही माहिती आहे, बँक खात्याची माहिती वगैरे ती गोळा केलेली होती. आणि अशा प्रकारची ही जी काही माहिती सोसायटीच्या माध्यमातून गोळा करण्यात आलेली होती, ही माहिती पुढे बँकर समितीच्या माध्यमातून अग्रणी बँकेकडे द्यायला देखील मंजूर निर्देश दिलेले होते. मग प्रत्येक सहकारी बँक जी आहे या सहकारी बँकांच्या माध्यमातून सोसायटीकडून माहिती गोळा केलेली होती आणि आता पुढे बँकेच्या माध्यमातून अग्रणी बँकेकडे ती माहिती दिली जाते. आता ही सगळी माहिती गोळा केली जात असतानाच राज्याच्या सहकार आयुक्ताच्या माध्यमातून जे काही अग्रणी बँक आहे या अग्रणी बँकेच्या सोबत झालेल्या बैठकीच्या अनुषंगानं या अग्रणी बँकेकडं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात ही जी काही चालू कर्जदार किंवा जे काही थकीत कर्जदार आहेत या कर्जदार शेतकऱ्यांची गोळा केलेली माहिती ही सरकारला जमा करण्यासाठीची सूचना केलेली, निर्देश दिलेले आहेत. 20 जानेवारी 2026 रोजी एक याच्या संदर्भातील पत्रक राज्याच्या सहकार विभागाच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहे, देण्यात आलेले आहे. या पत्राच्या अनुषंगाने आता जी काही माहिती, म्हणजे आता माहिती गोळा करायला सांगण्यात नाही आलं, जी माहिती आतापर्यंत गोळा केली आहे शेतकऱ्यांची ती माहिती आता सबमिट करण्यासाठी सांगण्यात आलेली आहे. ही अतिशय महत्वाची आणि पहिली पायरी ही कर्जमाफीच्या अनुषंगाने पार पडलेली आहे. आता याच्यामध्ये 2020-21 पासून किती शेतकरी थकबाकीदार आहेत, 2025 पर्यंत रेग्युलर शेतकरी किती आहेत आणि यावर्षी नव्यानं कर्ज घेतलेले शेतकरी किती आहेत. कारण ही कर्जमाफी केली जात असताना सर्वात मोठी मागणी जी केली जाते ती म्हणजे 2025 मध्ये कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचे. या अनुषंगाने आपण ज्यांना म्हणतो ना नियमित शेतकऱ्यांनी काय घोडं मारले, नियमित शेतकऱ्यांचं काय होणार, नियमित कर्जदार शेतकऱ्यांचं काय होणार, नियमित जे शेतकरी होते आणि ज्यांनी 2025 मध्ये कर्ज घेतले आणि त्यांचं 2025 मध्ये नुकसान झालं, अशा शेतकऱ्यांना प्राधान्याने या कर्जमाफीमध्ये घेण्यासाठीची मागणी आहे आणि सरकार सुद्धा त्या अनुषंगाने पॉझिटिव्ह आहे. ही सगळी माहिती आता या ठिकाणी गोळा केली जात आहे आणि याच्यानंतर आता ही माहिती पुढे पोर्टलवरती अपलोड केली जाईल आणि माहिती पोर्टलवरती अपलोड केल्यानंतर पुढे जसे काही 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 नवीन नवीन त्याच्यात अपडेट येतील की आता याच्यामध्ये डाटा अनालिसिस केला जाईल, 2020-21 पासून किती थकबाकीदार आहेत, पूर्वी त्यांनी कर्जमाफीचा लाभ घेतलाय का, त्याचं फार्मर आयडी, आधार, हे त्या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी सुरू होईल आणि साधारणपणे बजेटपर्यंत एक आकडेवारी काढली जाईल. या येणाऱ्या बजेटपर्यंत एक आकडेवारी काढली जाईल की जर कर्जमाफी जर करायची असेल तर किती कोटीची तरतूद करावी लागणार आहे. आता मोठ्या मोठ्या सांगितलं जातं 28,000 कोटी, 32,000 कोटी, परंतु आता हे किती कोटीमध्ये याच्यामध्ये खाजगी बँक आहेत, मॉर्गेज लोन आहेत, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आता नवी जुनी करून घेतली, आणखीन पुनर्गठनाचं काम चालू आहे, आता पुनर्रचना म्हणून आणखीन केंद्र सरकारनं मंजुरी दिली. बरेच सारे शेतकरी म्हणतात या 12 भानगडीत नको, मला सिबिल माझा खराब करायचा नाही, ते कर्ज भरून मोकळे होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती आणखीन बऱ्याच साऱ्या चेंजेस होत आहेत, त्याच्यामुळे ते देखील त्या ठिकाणी पाहण्यासारखं असणार आहे. तर कर्जमाफीच्या संदर्भातील ही एक पहिली पायरी या ठिकाणी आज पूर्ण झाली. दुसरं महत्वाचं असं अपडेट आहे ते म्हणजे अतिवृष्टीच्या अनुदानाचं. आपण अतिवृष्टीच्या अनुदानाबद्दल आपण पाहिलं होतं की जशा जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळ येतील तसं तसे अनुदान वितरित होणार आहे किंवा वितरित केलं जाईल, एक प्रिडिक्शन आपण या ठिकाणी जर तर मध्ये मांडलं होतं आणि स्वतः मदत व पुनर्वसन मंत्र्यांच्या माध्यमातून झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून साधारणपणे हे अनुदान वाटप केलं जाईल असंही सांगितलं होतं आणि या पार्श्वभूमीवरती आता अनुदान वितरणाच्या प्रक्रिया सुरू करण्यात आलेल्या आहेत. आता याच्यामध्ये अनुदान वितरणासाठी 663 कोटी रुपयाचा एक GR शेवटी निर्गमित करण्यात आलेला होता की ज्या शेतकऱ्यांना पूर्वी टप्पा 1 रबीचा अनुदान वगैरे वगैरे काही वाटप केलेलं नव्हतं, अशा शेतकऱ्यांना म्हणजे ज्याच्यामध्ये भात या पिकाचं, धान या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, अशा शेतकऱ्यांच्या अनुदानाचं वितरण आजपासून सुरू केलं जाणार आहे, सुरू करण्यात आलेलं आहे. काही शेतकऱ्यांना मेसेज आलेले असतील, काही शेतकऱ्यांना उद्या किंवा सोमवारपासून त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील. आता वेगळं इकडं समजा सोलापूर असेल किंवा नाशिक विभाग असेल किंवा मराठवाड्यातही बरेच सारे शेतकरी बाकी येतात, ज्याच्यामध्ये KYC वगैरे बाकी असलेले शेतकरी, या शेतकऱ्यांचं सुद्धा याच टप्प्यामध्ये हे अनुदान वितरण केलं जाईल अशी अपेक्षा आहे. त्याच्या संदर्भातील कन्फर्म आणि विश्वासार्ह अपडेट आल्यानंतर ते अपडेट सुद्धा आपण नक्की घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजपासून धानाच्या नुकसानीचं 663 कोटी रुपयाचं जे अनुदान आलेलं होतं ते अनुदान वाटप करण्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे. 2024चा बऱ्याच मोठ्या प्रमाणात बाकी असलेला विमा, ज्याच्यामध्ये आणखीन एक गफलत होऊ शकते किंवा तुम्ही समजताना काही हे होऊ शकतं, कारण बरेच जण Live झाल्यानंतर मला कॉल करतात, पुन्हा मेसेज करतात, तुम्ही सांगितलं होतं की विमा येणार किंवा विमा वाटप सुरू झाला, आम्हाला आला नाही. ज्या 2024 मध्ये काय की जसं यवतमाळ जिल्ह्याचं उदाहरण घेतलं तर यवतमाळ जिल्ह्याचा 2024चा Pikvima वितरण करण्यासाठी राज्य सरकारला पैसे द्यावे लागणार आहेत. नांदेड जिल्ह्याचा Pikvima वाटप करायला पैसे द्यावे लागणार आहेत. जसे बुलढाण्याच्या 2023 साठी, अहिल्यानगरच्या, नाशिकच्या 2023 साठी पैसे द्यावे लागले, ज्याला राज्य शासनाचं पूरक अनुदान म्हणतो. आता हे पैसे जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत Pikvima कंपन्या पैसे देणार नाहीत. जसं आता आपण धाराशिवचं पाहिलं की 2020चं सरकारने 134 कोटी दिले नाहीत म्हणून ते पैसे आणखीन तसेच बाकी आहेत. परंतु ज्यांचं यील्ड बेसमध्ये मंजूर झालेलं आहे, ज्यांचं 110% पेक्षा जर कमी आहे, जे नुकसान कंपनीच्या माध्यमातून दिलं जाऊ शकतं, ते पीक विम्याचं वितरण व्हायला सुरू झालं. याच्यामध्ये बुलढाण्याचं किंवा इतर काही काही भागामध्ये जे पीक विम्याची रक्कम 110% आतमध्ये नुकसान आहे ती रक्कम वितरण करायला सुरू केली आहे. याच्या व्यतिरिक्त आंबिया बहार फळपीक विमा 2024 जो मंजूर करण्यात आलेला होता, याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या भागामध्ये शेतकऱ्यांचं वाटप बाकी होतं, ते पैसेही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता क्रेडिट होत आहेत. लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात आपण 2-3 अपडेट घेतले, परंतु बऱ्याच साऱ्या जणांच्या माध्यमातून एक व्हिडिओ पाहिला, एक व्हिडिओ पाहिला नाही किंवा एक अपडेट पाहिलं एक अपडेट पाहिलं नाही, अशा बऱ्याच साऱ्या गफलती झाल्या होत्या. एकंदरीत आपण पाहिलं होतं की 6102 कोटी रुपये हे पुरवणी मागण्याद्वारे मंजूर करण्यात आले होते आणि याच्यापैकी जवळजवळ 3900 कोटी रुपये हे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्याचं वितरण करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. वित्त विभागानं ते पैसे वितरण करण्यासाठी देण्यासाठी मंजुरी दिली. या पार्श्वभूमीवरती आपण पाहिलं होतं की एक 2-3 दिवसापूर्वी एक GR आला होता की 300 साधारणपणे 93 कोटीच्या आसपासची रक्कम ही समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून मंजूर केली होती आणि डिसेंबरचा हप्ता वितरण करण्यासाठी हा निधी दिलाय असं सांगितलं होतं. आता हे जे काही एकंदरीत आलेलं अनुदान आहे आणि 14 जानेवारी 2026 रोजी आदिती तटकरे यांच्या माध्यमातून एक करण्यात आलेली पोस्ट होती की सरकारकडून 3943 कोटी रुपयाची रक्कम ही लाडकी बहीण योजनेसाठी मिळाली, त्याच्यामुळे अनुदानाचं वितरण आहे. 26 जानेवारी पर्यंतच जानेवारी महिन्याचं अनुदान वितरण करण्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे.
म्हणजे साधारणपणे आज आपण 24 जानेवारी, 25 आणि 26 म्हणजे साधारणपणे 26 जानेवारीपासून जानेवारी महिन्याचा हप्ता सुद्धा वितरण केला जाऊ शकतो. आता 14 जानेवारी पूर्वी, संक्रांतीपूर्वी दोन्ही हप्ते द्यायची वगैरे वगैरे तयारी सरकारनं दाखवली होती. आता त्यात निवडणूक आयोगानं मंजुरी दिली नाही आणि पुढे थकले ते असंच थकीत राहिले. परंतु आता येणाऱ्या या 5 तारखेच्या इलेक्शन पूर्वीच म्हणजे साधारणपणे 26 तारखेनंतर हे वितरण सुरू होईल आणि त्या पूर्वीच हे वितरण खात्यात वितरित केलं जाणार. आता याच्यामध्ये पुन्हा लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची केवायसी चुकली. बऱ्याच जणांना वाटते माझी केवायसी चुकली किंवा काही कारणास्तव मला हप्ता येत नाही, मी पात्र आहे. पीएम किसानचे नमो शेतकरी हप्ते येतात म्हणून 500 रुपये येत होते, तेही बंद झाले. यासाठी आपण एक अर्ज दिलेला आहे. आपण विहित नमुन्यातील एक लेखी अर्ज आपल्या अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून करू शकता की माझ्या अशा प्रकारे कुठलंही कारण नसताना माझ्याकडे 4 चाकी नाही, माझ्याकडे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाही, मी कुठल्या दुसऱ्या योजनेची लाभार्थी नाही, तरी सुद्धा माझा हप्ता बंद झालाय किंवा माझ्या घरामध्ये सरकारी कर्मचारी नाही, पेन्शनधारक नाही. एक लेखी आपल्या पेननं सुद्धा लिहून तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे देऊ शकता. फिजिकल व्हेरिफिकेशन अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातूनच केलं जाणार आहे आणि जर चुकून केवायसी चुकलेली असेल तर ती केवायसी दुरुस्त करून पुढील हप्त्याला पात्र करण्यासाठीची ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. केवायसीला मुदतवाढ मिळालेली नाही. बरेच जण म्हणतात की केवायसीला मुदतवाढ वगैरे मिळेल, केवायसीला मुदतवाढ मिळालेली नाही. आता नवीन बरेच जण म्हणतात मग माझी केवायसी झाली नाही. केवायसी जर झालेली नसेल तर जून 2026 पासून नवीन केवायसी सुरू करण्यासाठी GR नुसार मंजुरी दिलेली. आता जर समजा आणखीन काही जर गदारोळ झाला, आता या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जर काही फटका बिटका बसला तर सरकार पुन्हा केवायसी वगैरे सुरू करू शकतं, पण तसं काही होण्याच्या शक्यता दिसून येत नाही, कारण पैसे मिळणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या भरपूर आहे, त्याच्यामुळे तेवढ्या मतदानावरही सरकार आपला पुढचं हे करू शकतं. मी तुम्हाला परत एकदा सांगतोय की अतिवृष्टीचा अनुदानाचं वाटप कन्फर्मली आजपासून होणार आहे. मी आशा करतो की आपलं Live चालू असताना किंवा आपलं Live चालू झाल्यानंतर कमीत कमी याच्यामध्ये 100 पेक्षा जास्त कमेंट यावं की हो माझ्या खात्यामध्ये पैसे आले. ओके. भुईमुगाचं बियाणं, भुईमुगाच्या बियाण्याची 31 जानेवारी 2026 ह्या अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे, त्याच्याबद्दल आपण अपडेटही दिलंय. परंतु याच्यामध्ये जे काही गट आहेत, आता गटाला प्राधान्य म्हणून मी वारंवार सांगतो की तुम्ही शेतकरी उत्पादक कंपनी असेल, आपले गट असतील, आत्माचे गट असतील, गट बनवण्याचा प्रयत्न करा, कारण गट जर बनला तर तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि या गटांना सध्या भुईमुगाचं बियाणं वाटप करायला सुरू झालेलं आहे. 9 जिल्ह्यामध्ये भुईमुगाचं बिया वाटप करण्यासाठी मंजुरी दिली होती पायरी अनुदानाबद्दल. 2025 मध्ये कॅल्क्युलेशन होणं हे अतिशय गरजेचं होतं, परंतु कॅल्क्युलेशन अद्यापपर्यंत ओके, कनेक्शन पुन्हा एकदा झालेलं आहे, काहीतरी नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे बहुतेक डिस्कनेक्ट झालेला होता. 2025 मध्ये कॅल्क्युलेशन होणं गरजेचं होतं, परंतु Pikvima कंपनीच्या माध्यमातून मी नोव्हेंबरमध्ये सुद्धा आणि डिसेंबरमध्ये सुद्धा दोन्ही लाईव्ह मध्ये सांगितलं होतं की कृषी मंत्री म्हणतायत ना की कॅल्क्युलेशन झाल्यानंतर जर Pikvima कंपनीनं 3 आठवड्यात पैसे दिले नाहीत 12% व्याज लावू. कंपन्या खूप हुशार येतात. कंपन्या काय करतात की आम्हाला आलेली आकडेवारीच मान्य नाही म्हणतात. मग आकडेवारी आक्षेप करायलाच उशीर केला तर तुमची आकडेवारी मिळाल्यापासून त्यांचं कॅल्क्युलेशन करायला 3 आठवड्याचा टाइम असतो. त्याच्यामुळे ते सगळं बरोबर व्यवस्थित पार पाडतात. तरी आशा करू की जिथं जिथं कॅल्क्युलेशन पार पडेल तिथला Pikvima लवकरच येईल. आणि मी तुम्हाला परत एकदा सांगतो की कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यानंतर 2025च्या पीक विम्याच्या अपडेट कन्फर्मली आल्यानंतर मी तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट देण्याचा प्रयत्न करेल, एवढा विश्वास नक्की ठेवा. कुशलच्या बिलाच्या संदर्भात आपण एक RTI टाकली, मी त्याच्याबद्दल एक व्हिडिओ सुद्धा बनवलाय की कुशलचं बिल वाटप करण्यासाठी विधानसभेमध्ये शब्द दिलेला असताना, निधी उपलब्ध झालेला असताना शेतकऱ्याचं अनुदान तांत्रिक कारण सांगून का बाकी ठेवलं जातंय, हा एक मोठा प्रश्न आहे आणि त्याचं काय उत्तर येतंय हे आपण 1-2 दिवसामध्ये नक्की घेऊ. परंतु 100% जेवढे शेतकरी बाकी आहेत एवढ्या पूर्णच्या पूर्ण शेतकऱ्यांसाठी पैसे आलेले आहेत. म्हणजे हे जर आलेले 1400 कोटी रुपये जर वाटप झाले तर राज्यातला एकही शेतकरी या अनुदानाच्या प्रलंबित राहू शकत नाही. कुशलचं सांगतोय, कुशलमध्ये तुमचं घरकुल बांधकामाचं अनुदान आहे, तुमच्या विहिरीचं अनुदान आहे, गायगोट्याचं अनुदान आहे आणि इतर जे काही फळबाग वगैरेच्या लागवडीच्या योजना आहेत त्याचं अनुदान आहे. कुशलचं पूर्णपणे अनुदान, त्याचे पूर्णच्या पूर्ण पैसे आले. जसं आता आपण उदाहरण घेतलं की राशनच्या डीबीटीचं, आता राशनच्या डीबीटीसाठी 44 कोटी रुपये आले, पण 4 लोकांना वाटले, 4 लोकांचे वाटप बाकी आहे, पण त्याच्या तक्रारी देणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगतो, लाडकी बहीण योजनेचं अपडेट येण्यापूर्वी सुद्धा मी सांगितलं होतं डिसेंबर महिन्यामध्येच एंडमध्ये की बाबांनो तुम्ही तक्रारी द्यायला चालू करा. त्याचं पोर्टल आहे, त्या पोर्टलवरती तक्रारी द्या, जे काही नंबर असतील त्याच्यावर तक्रारी द्या, नसेल तर तुमच्या तालुका कार्यालयात भेटा, बीडीओला भेटा, अंगणवाडी सेविकेकडे भेटा, जिथं असेल तिथं तुम्ही ते परेशान करायला सुरू करा. जर तुम्ही परेशान करता हे जर सरकारला कळलं तर सरकार त्याच्यावरती पावलं उचलतं. भंडारा गोंदियामध्ये रास्ता रोको झाला, वर्धा जिल्ह्यामध्ये बाया महिलांच्या माध्यमातून थोडा अग्रेसिव्हपणा दाखवण्यात आला, अमरावतीमध्ये आंदोलन झालं आणि ताबडतोब त्याच्यावरती सरकारने निर्णय घेतला, तर निर्णय घेतात. महाडीबीटी वरती जे काही अनुदान प्रलंबित होतं याच्यासाठी फक्त आणि फक्त 50 कोटी रुपये आलेले आहेत. तर जे काही शेतकरी प्राधान्यानं पात्र होतील, जसं पुणे जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, आता पुणे जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही म्हणाल पुणे जिल्हा परिषदेचा आणि याचा अनुदानच काय, तर पुणे जिल्ह्यामध्ये अवजाराचे जे काही लाभार्थी आहेत यांची संख्या खूप मोठी आहे.
आणि या लाभार्थ्यांचं जर अनुदान खात्यात आलं तर पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त 50 कोटी मधला जो निधी आहे तो पुणे जिल्ह्याकडे जाणार आहे. आता बाकी जिल्ह्यालाही मिळो यापेक्षा पण एक समोर दिसतंय ते वास्तव मी तुम्हाला सांगितलं, त्याच्यामध्ये असं नसावं ही एक अपेक्षा मी करेल. ओके, नमो शेतकरीसाठी सरकारला पैसे द्यायचे. आता सरकार त्याचा GR शुक्रवारी काढेल अशा प्रकारची अपडेट होती. बरेच जण हळद लावून पिवळे झाले होते की 24 तारखेला पैसे येणार, 22 तारखेला पैसे येणार, सरकारनं तर पैसे येणार, खात्यात आले वगैरे वगैरे. मी त्यावेळेसही सांगितलं होतं हे पैसे साधारणपणे निवडणुकीच्या 1, 2, 3 दिवस मागे पुढे करू शकतात. तसं आशा करूया 27-28 तारखेला याचा GR येऊ शकतो. जर त्याचा GR आला तर आपण अपडेट देऊ आणि त्याच्यानंतरच याची तारीख कन्फर्म होईल. परंतु PM किसानचा हप्ता येण्याची कुठलीही शक्यता नाही. 1 तारखेला बजेट आहे, केंद्रीय बजेट आहे, बजेटमध्ये याचा हप्ता वाढण्याच्या संदर्भातील कुठलीही तरतूद नाही. आजच सौम्या स्वामीनाथन या मुंबई येथे आल्या होत्या, त्यांचा एक कार्यक्रम पार पडलेला आहे. स्वामीनाथन फाउंडेशनच्या माध्यमातून एक मोठी मागणी होती की PM किसानच्या अनुदानामध्ये वाढ व्हावी वगैरे, परंतु त्याच्यामध्ये कुठले बदल होतील अशी तर शक्यता नाही. साधारणपणे 20 फेब्रुवारी नंतर PM किसानचा हप्ता वितरित होऊ शकतो. आता जर समजा सरकारनं काही आणखी निर्णय घेतले आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवरती वितरित करणार तर नाहीत, पण जर केला तर त्याच्याबद्दलचा अपडेट आपण नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर अशा प्रकारचे काही महत्वाचे असे अपडेट होते ज्याची माहिती तुम्हाला मिळावी अशी माझी एक अपेक्षा होती. आता तुमचे काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही विचारा. अतिवृष्टी अनुदान, रबी अनुदान मी जे सांगितले ते त्याचंच आहे. बऱ्याच साऱ्या कमेंट आता येत आहेत की अनुदान खात्यात यायला सुरू झाले. हिंगोली जिल्हा अनुदान प्राप्त झाले, धन्यवाद, अभिनंदन. पालघर जिल्ह्यामध्ये आज अनुदानाचं वितरण सुरू झालंय. आशा करूयात राज्यातील सर्वच प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांचं अनुदान वितरित होईल. ज्यांना कोणाला मेसेज आले असतील त्यांनी लाईव्ह संपण्यापूर्वीच कमेंट करा, मलाही आनंद होईल, तुम्हालाही आनंद होईल. अतिवृष्टीमध्ये घराची पडझड झाल्यासाठी अद्याप निधी वितरित आलेला नाही आहे, निधी वितरित केलेला नाही आहे. त्याच्याबद्दल अपडेट आल्यानंतर आपण नक्की अपडेट घेऊया. घराची पडझड, नवीन घराचं बांधकाम, तुमच्या पशुचं नुकसान वगैरे वगैरे. कांदा चाळीचा लकी ड्रॉ लागलेला आहे. कांदा चाळीचा लकी ड्रॉ लागलाय. कांदा चाळीचे कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगितलेलं आहे. रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांचं जे आहे ना त्याचे व्याज सवलत दिली जाते आणि व्याज सवलत देत असताना बँकेकडे ऑफलाईन पद्धतीने कागदोपत्री सगळी प्रक्रिया होते. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं जसं आपण खताच्या डीबीटीचं अनुदान आहे, खताची डीबीटी आता ऑनलाईन पद्धतीने करणार आहेत. तसंच याची जी डीबीटी आहे आपल्या पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेची, ती डीबीटी ऑनलाईन करायचं झालंय, डीबीटीनं ते द्यायचं सुरू झालंय. विहिरीत गाळ गेला त्याच्यासाठीची लाभार्थी यादी आली आहे आणि पहिल्या पात्र झालेल्या 11,000 काहीतरी 200-300 लाभार्थ्यांना 15,000 रुपयाचं अनुदान वाटप झालंय. ज्यांना वाटप झालंय ते माझ्या ओळखीचे, तुम्हाला कोणाला त्याच्याबद्दलचा अपडेट पाहिजे असेल मी नक्की देईल. 15,000 रुपये पहिल्या टप्प्यात आलेले आहेत, जे लाभार्थी याच्यामध्ये पात्र झालेले आहेत. जे पात्र झालेले नसतील त्यांनी कितीही म्हणले माझ्या विहिरीत गाळ गेला, मला पैसे आले नाहीत, त्याचा आपण काही करू शकत नाही. नमो योजना सुरू आहे, नमो योजना बंद झालेली नाही. बरेच जण म्हणतात लाडकी योजना बंद झाली, हे बंद झाले, कुठलीही योजना सध्या तरी बंद झाली नाही. बंद झाल्यानंतर सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ नक्की येतो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सरकार बंद करू शकत नाही आणि करणारही नाही. ओके, हे बघा, जालना जिल्ह्यातील राहिलेले 1 हेक्टरचं तुम्हाला मी यामुळे सांगतो, बरेच जण म्हणतात सरकार GR काढतं, GR काढतं, GR काढतं, GR पेपरचे काय पिळकुंडी करायची वगैरे. GR जर आला आणि जर मंजुरी दिली तरच अनुदान येतं. आता 1 हेक्टरचं जे वाढीव अनुदान आहे ते कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आले त्याच्याबद्दल आपण अपडेट घेतले की त्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना ते वाढीव अनुदान मंजूर होऊन आलेले आहे. बाकी जिल्ह्यामध्ये अनुदान वाढीव आलेलं नाही. सरकारनं मंजुरी दिली आहे आणि जिथं शेतकऱ्यांचं जास्त नुकसान झालंय अशा शेतकऱ्यांनाच ते वाढीव नुकसान त्या त्या जिल्ह्यामध्ये आलेलं आहे. सर्व राज्यातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये आलेलं नाही ते. कर्जमाफी कधी होणार आहे? कर्जमाफी कधी होणार हे एप्रिलमध्ये सांगितलं जाईल. 30 जून पूर्वी कर्जमाफी होणार आहे. घरकुल वाढीव अनुदान कधी येणार याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवला ना दादा, त्याच्यामध्ये 35,000 तुमच्या बांधकामाचे आणि 15,000 रुपये सोलरसाठी येणार आहेत आणि त्याच्यासाठीची आवश्यक असलेली रक्कम वितरित करण्यासाठीचा GR येईल. त्याच्यासाठी लेखाशीर्ष बनवलाय आणि त्या लेखाशीर्षामध्ये निधी वितरणाचा GR आला की आपण नक्की घेऊ. मला 11,000 रुपयाचा मेसेज आला, धन्यवाद, अभिनंदन. ज्यांना कोणाला आज पैसे येत आहेत त्यांचं अभिनंदन. महादेव लांडगे फेसबुकवरून म्हणतायत आमचा प्रश्न आहे का तेवढा बोला, तुमचा काय प्रश्न आहे ते नक्की करा. संजय गांधीचे पैसे त्याच्याबद्दल अपडेट येतं आपल्याला, नक्की अपडेट देईल मी तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आल्यानंतर. फक्त ज्यांचं कोणाचं बायोमेट्रिक राहिले, बऱ्याच जणांना आता पैसे येत नाहीत कारण त्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही, तर संजय गांधी निराधार योजनेमध्ये आधार तुमची लिंकिंग करून घ्या, बिना आधारचे पैसे येणार नाहीत. ओके, येतील येतील पैसे येतील. वाटप तर सुरू झालंय, वाटप जे बंद होतं ते तर वाटप सुरू झालंय. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांचे सोलर पंपाचे अर्ज बाद झाले होते, मी बऱ्याच जणांना सांगितलं तुमचा अर्ज बाद होऊ शकतो, अर्ज भरू नका, असे काही माझ्या ओळखीचे लोक होते, त्यांनी अर्ज भरले, पैसे भरले. आता त्या लोकांचे अर्ज बाद झालेले आहेत, काही लोकांचे पैसे परत आलेले आहेत आणि काही लोकांच्या वितरणाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. साधारणपणे 1800 पेक्षा जास्त लोकांचे पैसे हे त्यांच्या खात्यावरती वितरण करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
ओके, धन्यवाद. भेटूयात परत एकदा. आणखीन जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, त्याच्याबद्दलची माहिती आपण नक्की कमेंटच्या रूपात घेण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.